चांदवड तालुक्यातील वागदर्डी भडाणे रस्ता पंचवीस वर्षांनी खुला,तर ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या आपापसातील समझोत्याला यश. राज्य शासनाच्या शिवपानंद रस्ते मोकळे करण्याच्या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत गेल्या पंचवीस वर्षापासून बंद असलेल्या नाशिकच्या चांदवड तालुक्यातील वागदर्डी भडाणे शिवरस्ता हा ग्रामस्थांच्या आपापसातील समझोत्याने महसूल विभागाने पोलीस बंदोबस्तात खुला केला. त्यामुळे परिसरातील ग्रामस्थ तसेच शेतकऱ्यांची सोय झाल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
सर, आज आपले नेमके काय आदेश होते आणि काय आपण काय कारवाई केली?
महाराष्ट्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी योजनेमार्फत शिवपानंद रस्ते खुले करण्यासाठी शासनाने एक योजना राबवली होती. त्यामार्फत शासनाकडून अ, सर्व शेतकऱ्यांना एकत्रित बोलवून म, तहसील कार्यालय चांदवड यांच्याकडे मिटिंगा पण झाल्या होत्या. त्याच्यामध्ये असं समज सम सर्व शेतकऱ्यांनी जर आपापसात समझोता झाला तर ते शेतरस्ते खुलं खुले करणे याबाबत सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलेलं होतं. परंतु अ, श- वागदर्डी व भडाणे या गावचा हा कमीत कमी पंचवीस तीस वर्षापासून हा बंद असलेला रस्ता अ, मोजणी विभागाने म- हद्दीखुणा निश्चित करू केल्याप्रमाणे व मान्य तहसीलदार सर यांच्याकडील आदेशाप्रमाणे पोलीस बंदोबस्तामध्ये आज अ, वागदर्डी व म, श- भडाणे या गावचे महसूल ग्राम महसूल अधिकारी असतील किंवा मंडळ अधिकारी असतील, तसेच पोलीस बंदोबस्त दोन्ही बाजूचे शेतकरी यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केल्यामुळे आज आपल्या समोर अ, रस्ता खुला करण्याची कारवाई सर्वांच्या खेळीमेळीच्या वातावरणात चालू आहे.
काय नाव काय नाव सर आपलं?
अभिजित पाटील, मंडळ अधिकारी, शिंगवे.
आज वागदर्डी भडाणा या शिवरस्ता आज पंचवीस वर्षापासून बंद असलेला आज हा खुल्ला करण्यात आला आहे व अनेक शेतकरी या रस्त्याला फार वैतागून संताप झाला होता. त्यांचं दळणवळणाचा मार्ग हा फार बंद होऊन गेला होता, पण आज तो खुल्ला करण्यात आला आहे.
त्याच्यामुळे काय फायदा होणार?
याच्यामुळे फायदा असा की जे शेतकऱ्यांना कमीत कमी दहा किलोमीटरवरून जावं लागत होतं, ते आज फक्त एक दोन किलोमीटरवरून जाण्याचा मार्ग मोकळा झाला आहे त्यांच्यावर.
काय नाव तुमचं?
ज्ञानेश्वर सोपान काजळे.